एका प्रगतशील शेतकऱ्याच्या पेरूच्या प्लॉटवर आलेलो आहोत. त्यांनी आपली वापरा बायोऑर्गॅनिकची रोवर आणि ग्रोथर ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि या टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांच्या लक्षात ज्या बाबी आल्या त्याच्यावर थोडी आपण चर्चा करूया. पण प्रथम आपण त्यांचं नाव, गाव वगैरे विचारून घेऊ. हा दादा नमस्ते, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अंकुश विष्णू व्यवहारे, आडेगाव आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मोठ्यानं बोला की जरा. हा
तर आम्ही औषध घेतले आजचा.
हा हा कधी सोडलंय हे आता तुम्ही आणि कसं सोडलंय सांगा एकदा.
आता एकदा ड्रीपनं सोडलं आणि
हा, हे रोवर आणि ग्रोथर दोन औषधं दिली होती तुम्हाला, त्यातलं सोडलंय कुठलं का दोन्ही मिक्स सोडलं?
हां, दोन्ही दोन्ही मिक्स सोडलं.
म्हणजे दोन लिटर ग्रोथर आणि अर्धा लिटर रोवर, एक लिटर रोवर खालून सोडलं आणि स्प्रे बी मारला वरून बी.
हां, आणि एक एक लिटर. हां, खालून सोडलं, स्प्रे मारला.
बरं, आता ही तुम्ही चिकटपट्टी लावली, आता ही किती दिवसापूर्वी सोडलंय?
हम्म.
आता ही
ही आजचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसात चिकटपट्टीची ह्या बी बाजूने आणि ह्या बी बाजूने, दोन्ही बाजूने एवढा गॅप पडला.
हां, दोन्ही बाजू. हां,
साधारण एका जा झाडावर किती फळं असतील?
एक शंभर ते दीडशे.
शंभर ते दीडशे फळं.
हम्म.
आणि सगळी झाडं किती येते?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार झाडं. म्हणजे ह्याचं जर आपण प्रमाण काढलं तर साधारण एका फळाचं वजन किती, सगळ्याचं किती टन वाढलं असेल तुमच्या अंदाजाने ह्या तीन दिवसात?
टन वाढला असेल की चांगलं, दहा एक टन.
वाढलं ना? म्हणजे आपण तेहतीसशे रुपयामध्येच आपण एका एकराला जर सोडलं तर तुमचा म्हणजे फायदा भरपूर आहे.
हम्म. भरपूर फायदा आहे.
<laughs> बरं, अजून काय काय बदल दिसतोय बाबा? वरची फळं किंवा पानावरची ताजगी किंवा बाकीचं म्हणजे?
हा. यायला लागली थोडी थोडी तेल.
हां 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 आता तीन दिवसात सलाईन लावलं तरी वेळ लागतोय की, ही तर आता खालनं शोषून घ्यायचं आहे, पण अजून ऊन नाही भरपूर आपल्याला, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी हे आहेत त्या.
वेळ लागतोय. हम्म. हां,
तर दादा या जरा इकडे.
तू सांग.
त्यांनी बी काय आता ही जी बदल वाटतोय तुम्हाला, ही कसा वाटतोय नेमका? म्हणजे कसं तुम्हाला समाधानकारक आहे? तुमची बी बाग आहे, तुम्ही दोन कोटीचं उत्पादन घेतलंय.
आहे समाध समाधान आहे, काय अडचण नाही. रिझल्ट चांगला आहे, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हा, आता ते मिलीबग साठी तुम्ही उद्देश फक्त तुमचा मिलीबग साठी होता, पण फायदा आपल्याला किती झालं?
हम्म. दोन्ही झाला.
फुगलं, पुन्हा तुमची गर्भधारणेचं काम चालू झालं, शेंडा चालू झाला, पुन्हा काळोखी आली, मुळी चांगली चालू झाली.
नाही, ह्या ह्या औषधाचा रिझल्ट खास बी आहे, त्याला काय अडचण नाही.
हा हा हा
जे आम्हाला जे प्रकार जेवढं पाहिजे होतं ते बारा बारा फवारण्या करायला एका फवारणीतच ओके झालेला, काय अडचण नाही.
बर, मिलीबग तर गेला. <laughs> म्हणजे ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात.
हम्म.
मामा.
तर तर ह्या रोवर आणि ग्रोथर ह्या टेक्नॉलॉजीचे जे तुम्ही रिझल्ट सांगितले त्याबद्दल वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीमार्फत मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.